भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. रेड्यामुखी वेद त्यांनी बोलाया लाविली, रेड्यामुखी वेद त्यांनी बोलाया लाविली, रेड्यामुखी वेद त्यांनी बोलाया लाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निर्जीव भिंत त्यांनी चालवून दाविली, निर्जीव भिंत त्यांनी चालवून दाविली, निर्जीव भिंत त्यांनी चालवून दाविली, निर्जीव भिंत त्यांनी चालवून दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली.
मुक्तासाठी पाठीवरती मांडा भाजून दाविला. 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 विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. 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 भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. तुका म्हणे इंद्रायणी गाथा कोरी दाविली. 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 विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. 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 धन्यवाद.